नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. आता सत्यजित आपल्या बापाला म्हणू लागतो, हे बघ बाप, आता तुझे पूर्ण पैसे मिळालेत, त्यामुळे हे पैसे आता तुझ्याजवळ ठेव. असे म्हणून सत्य आता लगेच ते पैसे आपल्या बापाच्या हातात देणार. तेच लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्यजित ते पैसे निरूपाकडे दे. सत्याला तर धक्काच बसतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अरे बाप काय करतोय, पुन्हा तू ती चूक करतोय. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्यजित तुला सांगितलं ना पैसे निरूपाकडे दे. आता इकडे पंकज देविका खूपच खुश होतात. निरूपा मात्र तोऱ्यातच सत्याकडे बघू लागते. सत्याला खूपच राग आलेला असतो. तेव्हा लगेच आता सत्या काही बोलणार ते सुधाकर भाऊ लगेच तोंडावरती बोट ठेवतात आणि म्हणू लागतात, सत्यजित सांगितलं ना मी एकदा शांत बसायचं आणि पैसे निरूपाकडे दे म्हणजे दे. तेव्हा सत्या आता बाजूलाच रागाने बघू लागतो आणि इकडे निरूपाकडे हात करतो. निरूपा आता लगेच पैसे हिसकावून सत्याच्या हातनं घेते आणि लगेच आता त्या पैशांकडे बघून हसत असते. तर मित्रांनो, आता दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी निरूपा आता हॉलमध्ये बसलेली असते. तर आता दरवाजाची बेल वाजते. दरवाजा उघडण्यास हॉलमध्ये फक्त निरूपाच असते. ती आता कोणी येतं का काय आतमधनं याची वाट बघू लागते. पण आता दरवाजाची बेल वाजतच असते. निरूपा पटकन उठते आणि रागाच्या भरातच आता दरवाजा उघडते. त्याच वेळेस आता दरवाजात दोन गुंड असतात, सुजित कुमारची गुंड. तेव्हा ती निरूपाला म्हणू लागतात, इथं निरूपा गायकवाड कोण आहे? तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, ए तुला कशाला हवी आणि मीच आहे निरूपा गायकवाड, काय काम आहे? तेव्हा लगेच आता पाठीमागनं तिसरा गुंड येतो, जो सुजित कुमारचा खास पंटर गुंड असतो. तेव्हा लगेच तो म्हणू लागतो, हो का, काय काम आहे, पैसे हवेत. तेव्हा निरूपा त्याला ओरडते आणि म्हणू लागते, कसले पैसे आणि कुणाचे पैसे आणि तू कोण रे? तेव्हा लगेच आता सुजित कुमारचा तो गुंड म्हणू लागतो, हो का, म्हणजे आता पैसे देण्याची वेळ आल्यानंतर तू कोण, कुणाचे पैसे आठवत नाही वाटतं ना, पैसे घ्यायच्या वेळेस बरं सगळं आठवत होतं. आमच्या बॉसचे पैसे हवेत, सुजित कुमार बॉस. आता निरूपाला तर धक्काच बसतो, अरे बापरे, सुजित कुमारची गुंड आपल्या घरापर्यंत आलीत. निरूपा लगेच आता आतमध्ये डोकावून बघू लागते, कोणी बाहेर आलं तर नाही ना, यांना जर इथे कोणी बघितलं ना तर माझं खूप अवघड होऊन जाईल. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हे बघा तुम्ही इकडे कशाला आलायत? तेव्हा लगेच तो गुंड म्हणू लागते, ए बाई तुझी ना याददाश्त खूपच कमजोर दिसते, तुला आठवत नाहीये का तू कधी पैसे घेतलेत? अगं जेव्हा तुला लोनची गरज होती तेव्हा आमच्या सुजित कुमार साहेबांकडे कशी विनवणी करत होती, हात जोडून पैसे मागत होती ना, मग आता पैसे द्यायची वेळ आल्यानंतर आम्हाला ओळखत नाही तू? तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही नाही मी पैसे घेऊन येणारच होते आज, तुम्ही कशाला आला तिकडे? तेव्हा लगेच आता तो गुंड म्हणू लागतो, हे बघ बॉसने आम्हाला सांगितलंय अजिबात त्या बाईची विनवणी कळवळा ऐकून घ्यायचं नाही, अजिबात पैसे घेतल्याशिवाय इथनं हलायचं नाही, चला रे आतमध्ये. तेवढ्यात आता लगेच ते आतमध्ये येणार, तीच निरूपा त्यांना थांबवते आणि म्हणू लागते, प्लीज तुम्ही आतमध्ये नका येऊ, हवं तर ना मी लगेच पैसे घेऊन येते आणि तुमच्याबरोबरच तिकडे यायला निघते, मग तर चालेल ना?
तेव्हा तो गुंड म्हणू लागतो, हो पण लगेच निघायचा, आम्ही वेळ देणार नाहीये तुला आता, नाहीतर लगेच आतमध्ये येतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही नाही तुम्ही आतमध्ये येऊ नका, मी पाया पडते, इथेच थांबा, पण प्लीज आतमध्ये येऊ नका. त्याच वेळेस आता लगेच तो गुंड म्हणू लागतो, हो हो नाही येणार, आधी आम्हाला प्यायला पाणी दे. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो का, पाणी प्यायचे का, पटकन घेऊन येते. निरूपा आता पटकन किचनमध्ये जाते आणि पिण्याचं पाणी घेत असते. त्याच वेळेस आता हॉलमध्ये सुधाकर भाऊ येतात. तेव्हा लगेच ते निरूपाला म्हणू लागतात, काय ग निरूपा काय करते? निरूपाला तर आता धक्काच बसतो, अरे बापरे हे आता हॉलमध्ये आलेत, आता यांनी जर या गुंडांना बघितलं तर काय सांगू मी, हा प्रश्न तिच्यासमोर पडलेला असतो. त्याच वेळेस आता लगेच सुधाकर भाऊंचं लक्ष दरवाजात उभी असणाऱ्या गुंडांकडे जातं. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ निरूपाला विचारू लागतात, काय ग कोण आलं हे आणि असं दरवाजात का उभे राहिले ते? तेव्हा निरूपा म्हणू लागते, अहो ते पोरं ना त्यांना भाड्याने खोली भेटते की काय ते विचारायचं होतं, बघत होते आपल्याकडे आहे का, पण मी म्हटलं नाही नाही आमचं घर आम्हालाच पुरत नाही ना, नाही आहे आमच्याकडे खोली भाड्याने, म्हणून ते विचारत होते. आणि कसं आहे ना बाहेर खूप ऊन पडलं आहे ना, त्यामुळे त्यांना खूप ताना लागल्यात, तेव्हा ते प्यायला पाणी मागत होते, म्हणूनच तर पाणी घेऊन चालले. त्याच वेळेस सुधाकर भाऊ लागतात, हो का, बरोबर चालेल, दे त्यांना पाणी दे. आता ते तिथे सोफ्यावरती पेपर वाचत बसतात. त्याच वेळेस निरूपा आता पाणी घेऊन येते आणि त्या गुंडांना पाणी प्यायला देते. तेव्हा लगेच पाणी पिताच तो गुंड म्हणू लागतो, हे बघ अजिबात चालाकी करायची नाही हं, आजच्या आज पैसे हवेत म्हणजे हवेत, लगेच पैसे घेऊन निघायचं. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो हो तुम्ही चला पुढे, मी लगेच पाठीमागणे येते, असे म्हणून ते गुंड तिथनं निघालेले असतात. त्याच वेळेस सुधाकर भाऊ निरूपाला विचारू लागतात, काय ग निरूपा काय म्हणत होते ते आणि कसल्या पैशांबद्दल बोलत होते? तेव्हा निरूपा म्हणू लागते, काय तुम्हाला कुठे काय ऐकू आलं? नाही नाही मला कुठे काय, मला काहीच बोलले नाही ते. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं काहीतरी बोलत होते मी ऐकलं ना. त्यावर निरूपा म्हणू लागते, नाही हो ते त्यांच्या त्यांच्यात बोलत असतील काहीतरी, मला काय बी नाही बोलले, तुम्ही वाचा पेपर, मी आतमधनं आलेच, असे म्हणून निरूपा आता रूममध्ये निघून जाते. तर इकडे रूममध्ये आता सत्या पैसे मोजत असतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, आज कुणाला पैसे द्यायला चाललेत का? तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो आज गाडीचा हप्ता भरायचा आहे ना धूमकेतू, पण धूमकेतू तुला कसं समजलं की मी पैसे देणार आहे कुणाला तरी? तेव्हा मीरा हसू लागते आणि म्हणू लागते, अहो तुम्ही जेव्हा कुणाला पैसे देणार असता ना तेव्हा ते तीन ते चार वेळा मोजता ना, म्हणून मला लगेच लक्षात येतं की तुम्ही कुणाला तरी पैसे देणार आहे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो धूमकेतू कसं आहे ना काल जास्त भाडं झालं ना, मग पैसे साचले, म्हटलं आज हप्ता भरून टाकावा गाडीचा. आणि हे बघ धूमकेतू, आता ना आपल्याला ही भाड्याची गाडी परत करायची आणि आपल्याकडे जेवढं काही कर्ज झालंय ना ते समजा काही आपल्याला आपल्या गाडीवरती फेडायचे आता. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो तसंच होणार आहे, पण याआधी मला तुम्हाला काहीतरी द्यायचं आहे हा. तेव्हा सत्या म्हणू लागतो, काय द्यायचं आहे धूमकेतू तुला? तेव्हा मीरा म्हणू लागते, काहीतरी सरप्राईज आहे, असे म्हणून मीरा लगेच आता पिशवीतनं हार काढते आणि सत्यासमोर धरते. सत्या घाबरतो आणि पाठीमागे येतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू अगं काय करायली, हा हार माझ्या गळ्यात का घालायली धूमकेतू तू? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हो तुमच्यासाठी नाही होतो.
तुम्ही आज तुमची गाडी परत करायला चाललेत ना, म्हणून त्या गाडीसाठी हा हार. तेव्हा सत्य म्हणू लागतो, अगं धूमकेतू, पण ती गाडी आपली नाही आहे, ती भाड्याची गाडी आहे ना. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो जरी भाड्याची असली म्हणून काय झालं, इतक्या दिवस त्या गाडीने तुमची किती मदत केली, तुम्हाला किती पैसा कमवून दिला, ऐनवेळेस संकटात तुमची साथ दिली. मग जरी ती वस्तू आपली नसली तरी त्या वस्तूचं मन आपलं झालंय ना, आपण तिला जीव लावलं, तिचंही आपल्यावर मन जुडलंय ना, मग त्या वस्तूची काळजी आपण घ्यायला नको का? मग जाण्याच्या वेळेस तिलाही बरं वाटलं पाहिजे ना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो अगदी बरोबर आहे धूमकेतू. तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघा त्यामुळेच मी तुमच्या गाडीसाठी छान असा हार घातलाय, कारण जाताना त्या गाडीलाही खूपच छान वाटलं पाहिजे. तेव्हा सत्या लगेच तो हार घेतो आणि तिथे सोफ्याच्या खुर्चीवरती ठेवतो आणि म्हणू लागतो, वा धूमकेतू, हे अशी आहे बघ तू, तू माणसांची काळजी घेते आणि वस्तूंची सारखी एकदम भारी काळजी घेते, त्यामुळे तर सगळ्यांना तू आवडते ना धूमकेतू. तेव्हा लगेच आता मीरा सत्याकडे प्रेमाने बघू लागते आणि विचारू लागते, सगळ्यांना आवडते म्हणजे तुम्हाला पण आवडते का? आता मात्र सत्या धूमकेतूकडे बघू लागतो आणि म्हणू लागतो, काय मला मला आवडते का? आता तो काय बोलणार तेच मीरा हसू लागते आणि म्हणू लागते, थांबा अजून काहीतरी द्यायचे तुम्हाला. असे म्हणून मीरा लगेच पिशवीतनं आता एक गुलाबाचं फूल काढते. त्याच वेळेस मीरा आता ते फूल सत्यासमोर धरते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू हे सगळं काय, याचा अर्थ काय समजायचंय धूमकेतू, हे फूल कुणासाठी? तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो असं काय करताय, हे फूल मी तुमच्यासाठी तुमच्यासाठी दिलंय ना, तुमच्यासाठी आणलंय ते, दर आहे माझ्याकडनं तुमच्यासाठी हे फूल. तेव्हा सत्या म्हणू लागतो, पण धूमकेतू कशासाठी हे फूल? तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो तुम्ही आज तुमच्या आयुष्यात एवढा महत्त्वाचा टप्पा पार पाडताय ना, बघा आज तुम्ही तुमची भाड्याची गाडी परत करणार आहात आणि तुमची स्वतःची गाडी सुरू करणार आहात की नाही, त्यामुळे तुमचे स्वागत करण्यासाठी देतोय हे मी फूल. असे आता मीरा सत्याला म्हणू लागते. तेव्हा सत्या लगेच ते फूल हातात घेतो आणि म्हणू लागतो, वा धूमकेतू एकदम भारी या. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हे बघा आपण दोघांनी जर अशीच एकमेकांची साथ देऊन सगळी कामं पार पाडली ना तर सगळं काही व्यवस्थित होणार आहे, आपण सगळं काही कर्ज फेडू. तेव्हा लगेच आता सत्या मीराचा हात हातात घेतो आणि म्हणू लागतो, खरंच धूमकेतू मला अशीच तुझी साथ हवी आणि मला माहिती तू जर माझ्याबरोबर असली ना तर माझी सगळी कामं सोपी होतात, काय बी प्रॉब्लेम येत नाही. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो ना, मग आपण दोघांनी कधीही एकमेकांची साथ सोडायची नाही आणि तुम्हाला माहिती आहे मला या घरातला सगळ्यांना आपलंसं करायचं आहे. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, हो का धूमकेतू, मग मलाही माझा बाप, आजी आणि धूमकेतू या सगळ्यांना नेहमी खुश ठेवायचं आहे. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो ना, मग मीही आपल्या घरातली सगळी माणसं आपलीशी करूनच राहणार. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ए धूमकेतू अगं काय बोलायली तू, पण एक गोष्ट लक्षात ठेव, सगळं काही करत असताना त्या निरूपाला आपलंसं करण्याचा प्रयत्नही करू नको. तेव्हा मीरा म्हणू लागते, गप्प बसाव असे म्हणून सत्याच्या तोंडावरती बोट ठेवते. सत्या गप्प बसतो. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, काय बोलायलंय हे बघा.
उगाचच मागची भांडणं उकरून काढायची आणि तेच तेच आठवून स्वतःच्या मनाला त्रास करून नाही घ्यायचा. ही अशा आठवणी ना पुसून टाकायच्या आणि चांगलं काहीतरी करण्याचा प्रयत्न करायचा. त्या जरी आपल्याशी वाईट वागत असल्या तरी आपण का वाईट वागायचं? आणि हे बघा, जगात लोक जर वाईट वागत असले तर आपण तसं नाही वागायचं त्यांच्याशी, आपण चांगलं वागायचं. हे बघा, जगात काही लोक वाईट असतात, त्यामुळे ना ते वाईटच वागण्याचा प्रयत्न करतात. पण जी माणसं चांगली असतात ना त्यांनी चांगलं वागून हे जग चांगलं करण्याचा प्रयत्न करायचा असतो. त्यामुळे तुम्ही लक्षात ठेवा, कोणी आपल्याबरोबर कसंही वागू दे, आपण त्यांच्याबरोबर नेहमी नीटच वागायचं, लक्षात आहे ना? तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, ठीक आहे धूमकेतू, तू म्हणशील तसं. त्याच वेळेस आता सत्याचा फोन वाजू लागतो. त्यावर आता लगेच सत्या म्हणू लागतो, धूमकेतू चल पटकन मला निघावं लागेल हा. असे म्हणून लगेच आता सत्या निघणार. तेच मीरा म्हणू लागते, अहो थांबा की, मला पण यायचंय, आईकडे जायचंय, मला पण येऊ द्या. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अरे देवा, एक तर विसरलोच होतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, आता काय झालं? त्याच वेळेस सत्या आता तिथेच खुर्चीवरती जे गुलाबाचं फूल आणि हार ठेवलेला असतो तो विसरलेला असतो. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, घ्या आता पटकन. तेव्हा सत्या आता तो हार आणि गुलाबाचं फूल घेऊन आता इकडे सत्या आणि मीरा निघालेले असतात. त्याच वेळेस आता इकडे रूममध्ये निरूपा येते. आता निरूपा लगेच ते एक लाख रुपये हातात घेते आणि आपल्या पिशवीत घालते आणि म्हणू लागते, नाही नाही, मला आता आहे एवढे पैसे सुजित कुमारच्या हातात द्यावेच लागतील. जर मी असं नाही केलं, आत्ता तर सुजित कुमारची पंटर आली होती, पण जर मी आता हे पैसे घेऊन नाही गेले ना तर अरे बापरे, तो सुजित कुमार इथे आणि सगळ्यांसमोर खूप धिंगाणा घालेल. नाही नाही, मला पटकन हे पैसे घेऊन जावेच लागेल. काही करून तो सुजित कुमार घरी येता कामा नये. एवढा हप्ता देऊन टाकते या पैशाने, पुढचं पुढं बघूया. असे म्हणून आता निरूपा लगेच आता दबक्या पावलांनी हॉलमधनं निघालेली असते. त्याच वेळेस सुधाकर भाऊ तिला विचारू लागतात, अगं निरूपा, एवढ्या सकाळी सकाळी कुठे चालली, काय काम आहे? तेव्हा निरूपा म्हणू लागते, अहो ते पार्वतीचा फोन आला होता ना, ती म्हणाली की आपल्याला बाहेर जायचे म्हणून चालले मी. तेव्हा सुधाकर भाऊ लागतात, हो का, पार्वतीकडे चालले का? त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, हो. आता निरूपा गडबडलेलीच असते, ती धड दरवाजाही नीट लावत नाही. आतमधनं सुधाकर भाऊ निरूपाकडे बघत असतात आणि म्हणू लागतात, या निरूपाचं आणि पार्वतीचं पण ना काय विचित्र खेळ चालू असतात ना, काही कळतच नाही, काय कसले वागते तिचं तिलाच माहिती. असे म्हणून आता सुधाकर भाऊ पेपर वाचू लागतात. त्याच वेळेस रूममधनं सत्या आता हार आणि गुलाबाचं फूल घेऊन धावतच बाहेर आलेला असतो. त्यावेळेस आता सत्याच्या हातात गुलाबाचं फूल बघता सुधाकर भाऊ हसू लागतात आणि म्हणतात, वा सत्यजित, भारी चाललंय की, एकदम भारी, काय टवटवीत मस्त गुलाबाचं फूल आहे, कोणी दिलंय? तेव्हा लगेच सत्या आता पटकन ते फूल लपवतो आणि म्हणू लागतो, कुठे काय बाप, काहीच नाही. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतो, सत्यजित मी फूल बघितलंय.
नको लपू. आणि लपवण्यासारखं काय त्यात? अरे गुलाबाचं फूल म्हणजे प्रेमाचं प्रतीक असतंय, चांगलं असतंय ते चांगलं. मीरा आता लाजू लागते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, अरे बाप तू समजतोय तसं काय बी नाही आहे ते ना. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, नको सांगू सत्यजीत, मला काही समजलं, कारण फुलांची आर्टिस्ट ही फुलवाली बघ ना कशी हसायली, एकदम भारी व कशी लाजते. तेव्हा सत्या आता रागाने धूमकेतूकडे बघू लागतो आणि तिच्यावरती ओरडतो, अगं ए धूमकेतू तुला काय झालंय लाजायला, लाजू नको, ते बाप काहीतरी वेगळा संशय घेतो, लाजू नको असे सत्य म्हणू लागतो. तेव्हा सुधाकर भाऊ सत्यजितला म्हणू लागतात, सत्यजित अरे मीरावरती कशाला ओरडतोय, ती बरोबरच लाजायली, नको ओरडू तिच्यावरती, आणि असू दे तुझं फुल आहे ना तुझ्याजवळच राहू दे. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, चल बाप मग मी निघतो. त्यावर आता लगेच मीरा म्हणू लागते, बाबा तुम्हाला काही चहा वगैरे हवा आहे का, थांबा मी चहा आणून देते. त्यावर सुधाकर भाऊ मीराला थांबवतात आणि म्हणू लागतात, नाही नाही मीरा नको मला, आत्ताच निरूपा बाहेर गेली पण तिने मला जाताना विचारलं सुद्धा नाही तुम्हाला चहा घ्यायचा आहे की नाही. पण बघ ना मीरा, तू एवढे घाईघाईत निघाली तरीही तू विसरली नाही बाबांना चहा देण्याचं. खरंच मीरा तू खरंच खूप भारी, सगळ्यांची किती भारी काळजी घेते. जा जा तुम्ही जा, मला काहीही नको. आता सत्या आणि मीराही निघालेले असतात गाडीतनं. त्याच वेळेस आता इथे निरूपा सोसायटीच्या बाहेर उभी असते पण तिला काही रिक्षाच मिळत नसते. तर इकडे आता राज हा बाहेर निघालेला असतो. तेवढ्यात आता लगेच संजय त्याला अडवतो आणि त्याच्या खांद्यावरती हात ठेवतो. तेव्हा राज संध्याचा हात झुडकारतो आणि मला लागते, ए कितीदा सांगू तू माझ्या मागं मागं येऊ नको, मला तुझ्या संगतीत नाही राहायचं, मी जर तुझ्याबरोबर राहिलो तर सगळे मला तुझ्यासारखं समजतील, त्यामुळे प्लीज मी हात जोडतो, माझी संगत सोड, माझा पाठलाग करू नको. तेव्हा लगेच आता राजला संजय म्हणू लागतो, अरे तू माझ्या संगतीत नव्हता पण तरीही तुझ्याबरोबर तेच झालं हो की नाही. तेव्हा राज म्हणू लागतो, हे बघ जे झालं ना ते त्या ताईच्या सासूमुळे झालंय, कारण त्या घरात ना फक्त त्या देविकालाच मान मिळतो, माझी ताई गरीब आहे ना म्हणून तिला मान मिळत नाही, म्हणून तिची सासू तिच्याबरोबर असं वागते. तेव्हा लगेच संजय म्हणू लागतो, मग तुला तुझ्या ताईच्या अपमानाचा बदला घ्यायचा आहे का? तुझ्या ताईचा किती अपमान करते तिची सासू, तुला बदला घ्यायचा आहे की हा की नाही एवढंच बोल फक्त. माझ्याकडे एक खूप भन्नाट प्लॅन आहे, तो आपण यूज करू आणि तुझ्या त्या ताईच्या सासूला चांगलाच बदला घेऊन धडा शिकवू. तेव्हा संजयच्या बोलण्याचा मात्र राज विचार करू लागतो. तर इकडे आता सत्या आणि मीरा गाडीत बसून निघाले असतात. त्याच वेळेस आता सत्या मात्र त्या गुलाबाच्या फुलाकडे बघत असतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, एका फुलवालीकडनं एका गाडीवालीला भेट आहे बरं का. सत्या आता हसू लागतो. तेवढ्यात मीराचं लक्ष आता निरूपाकडे जातं, तिला काही रिक्षाच मिळत नसते. तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघा ना सासूबाई उभ्या आहेत तिकडे, त्यांना रिक्षाच भेटत नाहीये, आपल्या गाडीत घेऊन जायचं का, सोडूया की आपण त्यांना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हे बघ धूमकेतू अजिबात जमणार नाही, त्या निरूपाला मी माझ्या गाडीत घेणार नाही. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो कसं काय करताय तुम्ही, मी मगाशीच सांगितलं ना दुसरे आपल्याबरोबर कितीही वाईट वागत असले तर आपण नेहमी चांगलंच वागायचं. मग तुमच्या लक्षात नाही बसलं का? तेव्हा सत्या म्हणू लागतो, पण धूमकेतू ती निरूपा कशी तुला माहिती आहे? अगं ती गाडीत बसन आणि इतक्या गप्पा मारेल म्हणजे दहा टोमणे मारेल आपल्याला, नको नको ते बोलेल आणि त्या बबड्या आणि बबडीचं कौतुक पुराण चालू ठेवेल. त्यापेक्षा ना तिला गाडीत घ्यायलाच नको. तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघा असं करू नका, माझं ऐका, घ्या त्यांना. आणि हे बघा तुम्हाला तुमचे बाबा आवडतात ना? तेव्हा सत्या म्हणू लागतो, यात काही विषय आहे का, एकदम आवडतो बाप मला. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो ना, मग असं उन्हातान्हात जर सासूबाई इथे उभे राहिल्या ना तर हे बाबांना नाही आवडणार. आणि आपल्या आवडणाऱ्या व्यक्तीला जर एखादी न आवडणारी गोष्ट आपण केली ना तर त्यांचं मन दुखावतं. त्यामुळे प्लीज आपण घेऊया की त्यांना गाडीत. तेव्हा सत्या आता म्हणू लागतो, ठीक आहे धूमकेतू, तू म्हणते तर घेतो मी गाडीत, पण त्या निरूपाची बकबक कोण ऐकणार? तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, हे बघा ऐकून न ऐकल्यासारखं करायचं, जणू काय आपल्या कानांना काय ऐकूच येत नाही. तेव्हा लगेच आता इथे सत्या आणि मीरा धूमकेतू च्या म्हणण्यानुसार आता सत्या निरूपाजवळ गाडी थांबवतो आणि निरूपाला म्हणू लागतो, ए निरूपा चल बैस पटकन, बैस, तुला कुठे जायचं तिथे सोडतो. तेव्हा लगेच निरूपा मनाशीच म्हणू लागते, अरे बापरे यांना समजलं की काय मी पैसे द्यायला चालले सुजित कुमारकडे, नाही नाही नको, मी जर याच्या गाडीत गेले तर मी पकडले जाईल, नाही नाही मला नाही जाता येणार. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागते, ए निरूपा अगं सांगितलं ना बैस पटकन, मी सोडतो, आज फ्रीमध्ये सोडतो, बैस पटकन गाडीत. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, ए चल पटकन, मला नाही बसायचं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ए माझ्याकडे वेळ नाही आहे निरूपा तुझ्याबरोबर बोलायला, बस पटकन सोडतो म्हटलं ना. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही आहे ना वेळ, मग माझ्याकडे वेळ नाही तुझ्याबरोबर भांडायला आणि तुझी कटकट ऐकायला, चल निघ, मी एक वेळ पायी पायी येईल पण तुझ्या या खटारा गाडीत येणार नाही. सत्याला आता खूपच राग येतो, तो आता रागानेच धूमकेतूकडे बघू लागतो. तेव्हा लगेच आता मीरालाही निरूपाचा राग येतो. त्याच वेळेस मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे निरूपा आता सुजित कुमारच्या ऑफिसमध्ये आलेली असते. तेव्हा सुजित कुमार आपल्या गुंडांना म्हणू लागतो, ए पैसे घेण्यासाठी पटकन काहीतरी आणा बरं. तेव्हा लगेच त्याचे गुंड म्हणू लागतात, काय आणू बॉस, पेटी आणू की पोताडा आणू की काय आणू? तेव्हा लगेच निरूपा आपल्या पर्समध्ये हात घालते. आता मात्र पर्समध्ये हात घालताच निरूपाचा हात डायरेक्ट पर्सच्या खालून निघालेला असतो, कारण आता रस्त्यानेच निरूपाची पर्स कोणीतरी फाडलेली असते आणि त्यातनं पैसेही घेतलेले असतात. निरूपाला तर खालून हात निघालेला बघताच धक्काच बसतो, अरे बापरे आता काय करायचं. आता सुजित कुमार तर मोठाले डोळे करून निरूपाकडे बघू लागतो. त्याच वेळेस आता निरूपा म्हणू लागते, कसे पैसे गायब झाले मला खरंच माहिती नाही. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, अजिबात जमणार नाही, लगेच निघायचं, लगेच हिला पकडा रे आणि हिला डांबून ठेवा, जोपर्यंत पैसे देत नाही ना तोपर्यंत हिला सोडायचं नाही. असे म्हणून ते गुंड आता निरूपाला ओढत घेऊन येतात आणि एका रूममध्ये बंद करतात. निरूपा आता जोरजोरात दरवाजा ठोठावत असते, ओरडत असते. तेवढ्यात आता मीरा आणि सत्याही तिकडे चाललेले असतात. मीराला आता निरूपाचा आवाज येऊ लागतो. निरूपा म्हणत असते, वाचवा वाचवा. आता मात्र निरूपाचा आवाज ओळखून मीरा निरूपाला कसं वाचवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.